नमस्कार, मी सीमा. किरातच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. डॉक्टर सुधाकर बाबाजी ठाकूर यांनी लिहिलेल्या आणि अनुबंध प्रकाशन पुणे यांनी प्रकाशित केलेल्या निळ्या नभाचे गाणे या पुस्तकातील आयुष्याचा अर्थ या लेखाचं आज मी अभिवाचन करणार आहे. आयुष्य तुमच्याकडून फार मोठ्या गांभीर्याची अपेक्षा ठेवीत नाही. टेक it easy असंच ते तुम्हाला सतत सांगत राहतं. तरीही तुम्ही फार मोठ्या गांभीर्याचा आव आणता, फार मोठी कोडी सोडवण्याचा प्रयत्न करता. खरं म्हणजे आयुष्यानं तुम्हाला कोणतीच कोडी घातलेली नसतात. इतकी मोठी कोडी तयार करायची आयुष्याची मुळात कुवतच नसते. जन्मापासून मृत्यूपर्यंतचा तुमचा प्रवास सहज, खळखळत, कोणतीही वेडीवाकडी वळणं न घेता, कोणताही पश्चाताप न करता, पापपुण्याची कोणतीही टोचणी न घेता एका अपरिहार्य शेवटापर्यंत व्हावा हीच आयुष्याची अपेक्षा असते. पृथ्वीवरील प्राणी पक्षी नाही का या जगामध्ये अगदी सहज अवतरत, अगदी सहज अंतर्धान पावत? झाडाची पानं नाही का अगदी सहज गळून पडत? इतका सहज, इतका सहज जर का हा मामला असेल तर माणसानं त्याचा एवढा गुंता का करून ठेवावा? मुळात माणसानं निसर्गापासून जेव्हा फारकत घेतली, नैसर्गिक अधिवास सोडून, मुक्त मोकळे जीवन सोडून तथाकथित सिव्हिलायझेशन स्वीकारले, तेव्हाच मला वाटते या दुष्टचक्राला सुरुवात झाली. इतर प्राणी पक्षी यांच्यापेक्षा माणूस स्वतःला वेगळा समजायला लागला आणि तिथेच त्याने वेगळी वाट चोखाळली. मग माणूस इतर सृष्टीपासून वेगळा पडत गेला. निसर्गाशी समन्वयाने जगायचे सोडून तो निसर्गाचा वापर करून घ्यायला शिकला. निसर्गावर मात करायची स्वप्न पाहू लागला. आपण कोणीतरी वेगळे प्रेषित आहोत आणि सगळ्या विश्वाच्या रक्षणाची, पुनरुत्थानाची जबाबदारी आपल्यावरच सोपवण्यात आली आहे अशी गैरसमजूत माणसानं करून घेतली. मग तो इतर सजीवांशी आणि नंतर नंतर इतर माणसांशी सुद्धा फटकून वागू लागला. माणसानं वेगवेगळे शोध लावले, वेगवेगळे स्रोत शोधून काढले. तो स्वयंपूर्ण झाला आणि मग त्याला इतर सजीव सृष्टीची गरजच उरली नाही. तो अहंमन्य झाला, एकटा पडला. माणसाचे परावलंबित्व जेव्हा संपले तेव्हाच माणसाच्या ऱ्हासाची सुरुवात झाली. एकलकोंडा माणूस स्वतःला जास्तच असुरक्षित समजू लागला. इतर सर्व सजीवांना तो आपले सहचर न मानता प्रतिस्पर्धी मानू लागला. माणसानं कुटुंब व्यवस्था स्वीकारली आणि तो आणखी एका मोठ्या अडचणीत आला.
स्वतःचे, स्वतःच्या मुलाबाळांचे, पुढच्या पिढीचे भले करणे ही त्याची जबाबदारी बनून राहिली आणि त्यासाठी त्याला नको नको त्या तडजोडी कराव्या लागल्या. संचय आणि ओरबाडणे मग ओघाने आलेच. या सगळ्याचा परिणाम असा झाला की माणूस विकारग्रस्त बनला. पापपुण्याच्या बागुलबुवाने तो इतका भ्रमिष्ट बनला की आपला आतला आवाज काय आहे हेच त्याला कळेनासं झालं. आपण पथभ्रष्ट झालो आहोत, आपलं काहीतरी चुकलं आहे हे जेव्हा त्याला कळून चुकलं तेव्हा खूप उशीर झाला होता. विशालकाय दरीच्या टोकावर उभ्या असलेल्या माणसाचे परतीचे दोर कापले गेले होते. विनाशाच्या एकाच दिशेने चालत राहण्याशिवाय माणसासमोर दुसरा पर्याय उरला नव्हता. भयग्रस्त आणि निराश माणसाची पापभावना एवढी टोकाला पोहोचली की त्याच्यासमोर कुठल्या तरी देवाला किंवा बुवाला शरण जाण्याशिवाय दुसरा पर्यायच उरला नाही. मग माणसाने आपली सगळी सत्सत विवेक बुद्धी गहाण टाकली आणि तो अस्तित्वात असलेल्या नसलेल्या देवाच्या हातातील बाहुले बनून राहिला. आयुष्याचा अर्थ काय या प्रश्नाने माणसाला पुरतं भंडावून सोडलं आहे. आपलं या जगात येण्याचं प्रयोजन काय आहे हा माणसाला पडलेला सनातन प्रश्न आहे. हे आयुष्य मनमुराद उपभोगून घ्यावं की मृत्यूनंतरच्या पारलौकिक जीवनासाठी जगावं या प्रश्नामधून माणसाची सुटका होत नाही. हे आयुष्य मनमुराद जगायचे तर मग अमर्याद उपभोग आलाच, इथल्या साधन संपत्तीचा विनाश आला, इतरांकडून ओरबाडून घेणं आलं, पर्यायानं अनिर्बंध जगणंही आलं. आणि पारलौकिक जीवनासाठी जगायचं म्हटलं तर विरक्त नीरस कंटाळवाणं संयमी जीवन आलं, अध्यात्माची आस आली, देवाचा धाक आला. थोडक्यात आसक्ती आणि विरक्तीचा मेळ कसा घालावा हा प्रश्न आला. मला वाटतं माणसानं या प्रश्नांच्या खोलामध्ये शिरूच नये. हे प्रश्न माणसाच्या आवाक्या बाहेरचे आहेत. माणसांना सोडवता येतील एवढे सोपे प्रश्न परमेश्वराने ठेवलेलेच नाहीत. माणसाने त्याच्या वाटेला आलेले साधे सोपे सरळ जीवन कुठलीही वकवक न करता आणि संशय वृत्ती त्यागून रसरसून जगावे. भूत आणि भविष्य यांचा माणसानं जास्त विचार करू नये. माणसाचे इतर सृष्टीवर असलेले अवलंबित्व आणि परस्पर पूरकत्व लक्षात घ्यावे. माणसाची प्रत्येक कृती ही निसर्गाच्या समतोलावर किंवा असमतोलावर परिणाम करते आहे हे ध्यानात घ्यावे. इतर सजीवांच्या जगण्यातच आपले जगणे आहे हे माणसाने ध्यानात घ्यावे आणि निसर्गाचा, इतरांचा आणि पर्यायाने स्वतःचाही विनाश टाळावा.
मला वाटतं माणसानं आता थोडं मागं फिरावं, आपली चूक मान्य करावी, आयुष्याचा अर्थबिर्थ शोधण्याच्या भानगडीत पडू नये, पुन्हा निसर्गाचे मांडलिकत्व स्वीकारावे, प्राणी, पक्षी, झाडं यांच्याकडून काहीतरी शिकावे, आपल्या अंतरात्म्याचा आवाज ऐकावा, पूर्वजन्म आणि पुनर्जन्म या भोळसट कल्पना डोक्यातून काढून टाकाव्या. आपण या जीवसृष्टीचा एक यत्किंचित भाग आहोत. आपल्या असण्या नसण्यानं या महाकाय विश्वाला काहीच फरक पडणार नाही. ही वस्तुस्थिती स्वीकारावी आणि रोज सकाळी उठून एक हात पुढे करून खालील प्रतिज्ञा न चुकता घ्यावी. हे जग मी कमीत कमी डिस्टर्ब करून जाईन. मी वापरलेली प्रत्येक वस्तू जिथल्या तिथे ठेवली आहे याची खात्री करून जाईन. माझ्या हातातील प्रत्येक खेळणे मी इथेच सोडून जाईन आणि माझ्या मागोमाग रडत येणाऱ्या मुलाला शांत करीन. या जगातील प्रत्येक गोष्टीचा मी उपभोग घेतला याबद्दल मी परमेश्वराचे आभार मानीन. परंतु या जगातील कोणतीही गोष्ट फक्त माझ्यासाठीच निर्मिलेली नव्हती हे मी माझ्या मनाला समजावून सांगेन. या जगातील ज्या गोष्टी मी संपवून टाकल्या त्याबद्दल मी परमेश्वराची माफी मागेन आणि पुढचा जन्म मिळालाच तर त्यामध्ये मी त्याची भरपाई करेन असे वचन मी परमेश्वराला देईन. कृतकृत्य होऊन मी या जगाचा निरोप घेईन आणि एका द्वाड मुलाला या जगानं सांभाळून घेतलं म्हणून मी त्याचे आभार मानेन. हे जग सोडून जाताना मी माझ्या हाती पेटत असलेला मंद दिवा दुसऱ्याच्या हाती देईन आणि तो विझू न देण्याची विनंती त्याला करीन. धन्यवाद.